Gajanan Maharaj की एवढं नाही घेत.
नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आहे कारंजा टू shegaon जाण्यासाठी. त्यातही अकोल्यातून shegaonपर्यंत आम्ही पैदल जाणार आहे. सर्वात पहिले तर कारंजा बस स्टॉपवर आलो आणि अकोल्याची बस पकडली. आम्ही पायी जाणार होतो, तर काही जण बसमध्येच आराम करत होते. एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही आलो अकोला स्टेशनला.
हे इथं अकोल्यात येऊन रस्ता भटकलो आम्ही, आम्हाला रस्ता नाही दिसू राहिला. हे इकडे पोट्टे पंगीत झाले पुरे. हे इकडे स्नॅपचॅटचा चालू आहे. मस्त नाश्ता करायसाठी बसलोय आता. ही पलटण आमचा एक कार्यकर्ता अथक काय परिश्रम करताना आणि सर्वांना अन्न पुरवठा काय म्हणतात त्याला, हा अन्न पुरवठा करताना सगळ्यांचे भलं. आता निघालो आम्ही अकोल्यावरून पैदल shegaonसाठी.
अकोल्यातून प्रस्थान करताना सर्व मुलांमध्ये एक वेगळाच जोश होता, ते तुम्ही पाहू शकता.
एक नंबर, एक नंबर. हे आमचे दोन कमांडो जरा जास्तच फास्ट चालले. यांची रिॲक्शन मस्त लास्टला पहा कशी वाटेल तर. अरे हे बाय माकड जोर एक केळे घेऊन पळू राहिलं आणि खाणं बी चालू केले.
मी पहिल्यांदा shegaonला पैदल जात होतो, तर मला माहिती नव्हतं किती एले होणार आहे, तर मी पहिलेच मस्ती करायला सुरुवात केली.
चलो चलो.
गायगाव रस्त्याने लागल्यानंतर खाण्यापिण्याच्या स्टॉलची सुरुवात झाली होती.
आकाश भाऊ मस्त फुल भजे एन्जॉय करत. हे एक हा एक हे घरचे फोन येणारा आमचा एकमेव मित्र.
2 ते 2.5 तास चालल्यानंतर गायगाव आले. तेथील हे गणपतीचे प्रसिद्ध मंदिर आणि त्याच्याच मागे सर्व भक्तांसाठी जेवणाची सोय केली होती.
महाप्रसाद भेटल्यावर खुशी पा चेहऱ्यावर खुशी. ए कब्या ए हे आकाश. जेवण करून आलो मस्त. डायरेक्ट आमच्या माणसाले देवळातले देवच दिसले. जेवण केल्यानंतरचे हाल तेव्हा मस्त डायरेक्ट झोपावर कार्यक्रम. आता आमचा माणसाची डायरेक्ट लाश पडली, खतम झाला माणूस, माणूस डायरेक्ट खतम.
हा माणूस सगळ्यात पुढे होता स्टार्टिंगला, आता सर्वात मागे आहे, नंतर दिसणार पण नाही.
गौर करो इस आदमी पे गौर.
इर्टिका इथून परत चालू केला आम्ही आमचा प्रवास. एक मजनू आमचा मस्त माहोल पैकी मोटिवेशन घेत समोर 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 पळत पळत चाललाय.
A few moments later.
वा तेरा वादा ओ कसम ओ इरादा चाल.
चल भावा, अजून खूप राहिलाय, चल उठ, जागी हो.
हे खतम झाला पुरा, हे पुरा खतम.
येतो रे तो, येतो येतो.
खतम.
मी नाही संपलं.
नाही येत.
गाडी गाडी इथं आहे.
डायरेक्ट मलम लावून चालू. एवढा खतम झाला आमचा माणूस, डायरेक्ट मलम.
सध्या पुरा व्हिडिओ फोकस फक्त आपल्या मोठ्या माणसावर आहे.
हे पुरा खतम झालेले आहे मंडळी. हे डायरेक्ट चुप.
ते दुखणं सांगून नाही राहिला, पण ते दुखत आहे.
मोटिवेशन देताना चालू आहे, तरी पण काही जमून नाही राहिला कार्यक्रम.
ते जास्त बसले की जास्त दुखते ते.
एवढं नाही घेत. फायनली 4 ते 5 तासाचा वॉक करून आम्ही आलो नागझरीमध्ये.
इथं पोचल्यानंतर सर्वात पहिले चहा घेतला.
नागझरीतली चाय जरा फेमस आहे, ती घ्यायसाठी आलो.
आमची संपूर्ण कॅपॅसिटी संपली होती चालायची आणि आमचे जे 3 मित्र होते ते आले नव्हते, पण वाट न पाहता आम्ही मग समोर निघून गेलो मस्त गाणे एन्जॉय करत.
लिफाफा प्रेम ही था संदेशा, डाकिया बाबू देख के बोला लेटर है ये कैसा. हाँ, प्रेम ही स्याही प्रेम लिफाफा प्रेम ही था संदेशा, डाकिया बाबू देख के बोला लेटर है ये.
नागझरीहून थोड्याच अंतरावर गेल्यानंतर एक गोमुख कुंड आहे आणि तेही एक्सप्लोअर करायसाठी मग आम्ही तिथं निघून गेलो. इथं असं म्हटलं जाते की 3 नद्यांचं पाणी इथं येऊन मिसळते, पण सकाळचे 4:30 4:45 वाजले होते तर तिथं काही दिसत नव्हतं.
या कुंडाजवळ भूक लागली होती तर आम्ही आलो इथे. हे काय म्हणते रे, कुरकुरे घ्यायला.
नंतर गेलो कुंडाच्या आतमध्ये, हातपाय वगैरे धुतले. तिथं व्हिडिओ काढायस परमिशन नव्हते तर कॅमेरा बंद केला. हातपाय धुवून गेलो नंतर आम्ही श्रींचे दर्शन करायसाठी.
कुंडाजवळ एकाची डबल लाश पडली. खतम, टाटा बाय बाय.
सकाळचे जवळपास 5:45 वाजले होते आणि आम्ही श्रींच्या दर्शनाच्या आतुरतेने वाट पाहत होतो. थोडं दूरवर गेल्यानंतर shegaonचं प्रवेशद्वार दिसलं आणि एक वेगळीच एनर्जी आली.
गावात एंटर झाल्यानंतर सर्वत्र भक्तीचा माहोल होता. सर्वात पहिले आम्ही गेलो भक्तनिवासमध्ये, एंट्री पास घेतली आणि नंतर आंघोळ वगैरे केली, चहा घेतला आणि आलो मंदिराच्या परिसरामध्ये.
प्रवेश पास भेटलाय आम्हाला.
मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर आमच्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर समाधीचे दर्शन घ्यावे आणि दुसरे म्हणजे मुखदर्शन घ्यावे. समाधीच्या दर्शनासाठी खूप वेळ लागत होता, तर आम्ही तोच निश्चय केला आणि दर्शनासाठी निघालो.
आमचा गडी आले तयारच नाही, वळू वळू घेणं चालू आहे गडीले.
दर्शनासाठी खूप लांब रांग होती, जवळपास 5 तास दर्शनासाठी लागणार होते.
पुरे खतम झाले.
रात्रीची झोप झाली नव्हती तर त्या लाईनमध्ये झोपले माझे मित्र.
गरिबी गरिबी.
आम्हाला ॲप्रॉक्सिमेटली 5.5 तास झाले होते लाईनमध्ये उभे राहून आणि काही अवघ्या क्षणात आम्हाला श्रींचे दर्शन होणार होते. आता आमचे दर्शन झाले आणि लगेच आम्ही गेलो महाप्रसादासाठी, कारण आम्ही रात्रीपासून काही खाल्लेलं नव्हतं. महाप्रसाद घेतल्यानंतर आम्ही आलो मंदिराच्या परिसरात आणि मंदिराच्या परिसरात आल्यानंतर आम्हाला एक दिंडीचे दर्शन झाले. नंतर आलो आम्ही shegaon रेल्वे स्टेशनला आणि ट्रेन पकडली आणि आमचे मित्र एवढे थकले होते की ट्रेनमध्ये सुद्धा झोपले.
अशी आपली
तिथून आलो आम्ही मूर्तिजापूर स्टेशनला.
लास्ट स्टेशनवर आमचे परम मित्र उज्ज्वल भाऊ, गणेश भाऊ आणि हे अभिषेक बच्चन भेटले. आता चाललो आम्ही सोबत.
प्लॅन केला होता सोबत जायचा, पण तुम्ही.
तिथून नंतर आलो आम्ही मूर्तिजापूर बस डेपोला. तिथून आम्ही कारंजासाठी बस पकडली आणि निघालो घराकडे. अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.